アッサンギさんにマーケットはに

खालचा पॉप बंद केला वरचा चालू केला खालचा बंद केला वालता चालू केला पण सुंदर प्रयत्न केला माऊने कशा तुम्ही छान नेकप वगैरे पण सुंदर झाला याला पण साडी घेऊन टाकले उदाई तुम्ही आता जी बोला का मग आता शिवे देता का नाही ते बॅडम म्हणावं सांगणाऱ्याला हा

दोसर <laughs> गाडी <laughs> <laughs> <laughs>

लेब दे माझे प्रचे हा पावा सुंदर केवळ ए एन एक्स आधी दे हा tata sir चला विना साडी बरोबर ते आधार कार्ड म्हणून देऊ हा तुम्हीच लावते के लिए नहीं पर है ना पंच बॉक्स है हाँ ये मॉडल सही बात है ना सारे हो हो ऐसे लोग इधर ही पंच बॉक्स हाँ सौ रुपए से रेश्पांड मोरी से

you need to know that

काय नावा सुतात बर काय करतात काय करता कॅशर आहे तुम्हाला काय बरं गाडीचे गाडीची ना टीच आहे तुमच्याकडे ना हा